हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळ स्वातीच्या आणि बाबाच्या काय गप्पा चालल्यात असा तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा स्वातीला काय म्हणतात. ते इथं आमच्या बाबांची हे चाललेली आहे पाण्यावरनं की पोरे पाणी जास्त नासू नको, बोरचं पाणी गेलंय आता, कारण हे ना उन्हाळा लागला की शेवटी शेवटी आमच्या बोरचं पाणी जातं दरवर्षीच आणि मग आम्हाला विकत पाणी घ्यावं लागतं. पण आता विहिरीमध्ये वगैरे मोटर टाकण्याची तयारी चालू आहे आणि ही जी सगळी झाडं आहे ही सगळी विकतच्या पाण्यावरती आता पाऊस पडेपर्यंत हिला जगवावं लागणार आहे. तर जवळजवळ तीस चाळीस हजार रुपयाचे उन्हाळाभर याच्यात म्हणजे टँकर आम्ही मोठ्या टाकीमध्ये आणून सोडतो. तर बाबा स्वातीला म्हणताय की पाणी नासू नको अजिबात, बोरचं पाणी गेलंय आता, पाणी जपून वापरा. तेव्हा स्वाती म्हणते की बाबा अर्धी बकेटच वापरली मी, काय फरक पडत नाही, विहिरीमध्ये आपण मोटर टाकू. तर बाबांना पाण्याची खूप काळजी असते शेवटी शेवटी, म्हणजे थोडं पण पाणी वेस्ट घालून देत नाहीत ते. आणि सकाळ सकाळ गाईला पाणी पाजायला बाबा घेऊन चाललेले आहेत. त्यांचं रुटीनच आहे, सकाळी एकदा उठले की अगोदर गायला पाणी पाजतात ते. म्हणजे त्यांना ना गाईची आणि पाण्याची खूप काळजी असते. पाणी जेव्हा असेल त्यावेळेस तर काही नाही, पण पाणी म्हणजे असं जास्त जरी असलं तरी ते म्हणत असतात नासू नका, नासू नका, पाणी वाया घालू नका. म्हणजे एक जुन्या माणसांचं तेच आहे. आणि गाईवरती तर आमच्या जानूवरती त्यांचं खूप प्रेम आहे. जानू म्हणजे आमची जान्हवी. तर सकाळ सकाळ रोशनीकडनं आज सख्या बहिणी सख्या जावातली एक पहा ही डॉल, म्हणजे आज नाही कालच फुटली सफाई करताना. आणि आमचा ध्रुव काय करत असतो की हळदी कुंकू येऊन इथं वाहत असतो सगळ्या टॉईजवरती, हे तर त्यांनीच असं रेड रेड केले. आणि सफाई करताना काल सगळे हे जे हे जे पण शोपीस होते ते तिच्याकडनं एक पडला आणि फुटला. खरं तर पाहून खूप वाईट वाटलं, कारण तुमच्या दाजींनीच आम्हाला ह्या दोन डॉल दोघींना गिफ्ट दिलता एकदा दुकानात गेलतो तेव्हा. आणि म्हटले की ह्या तुम्ही दोघी आहेत, अशाच दोघी शेजारी शेजारी ठेवा, कधी वेगळं नका हो. ह्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर तुम्हाला म्हणजे एकीचं एक एकरूपता जाणवते. तर एक फुटली पण तरी सुद्धा मला फेकून द्यायची इच्छा होत नाहीये ती, मी कशी बशी तिला चिटकवणार आहे ताईंनो, कारण खूप क्यूट होती ती. आणि आणल्यापासून घरात दोघींची जोडी होती त्या डॉलची सुद्धा. आणि एक असं वेगळं थोडंसं वाईट वाटेल, जरी नाही चिकटली तर मी same to as it is same to same piece मिळाला तर दुसरा घेऊन येईन. तर चला असू दे, आता काही होणाऱ्या गोष्टी होतात. सफाई करताना पडली खाली तुटली आणि ते किती केलं तर सिरॅमिकचं असतं ना, नाजूक असतात अशा गोष्टी, माझ्या गोष्टी मग आता तुटल्यानंतर काय, तर चल जाऊ दे असू दे म्हटलं, काय नाही. त्यानंतर बऱ्याच ताईंनी ना वाढलेल्या पो पोटावरती किंवा जो वाथ्या असतो आपण म्हणतो त्याच्यावरती बऱ्याच दिवसाच्या कमेंट्स येतात, बऱ्याचदा आम्ही याचा आन्सर पण दिलं, पण तरी पुन्हा सांगते ताई, सकाळ सकाळ कोमट पाणी प्यायचं अनिशा पोटी, रोजचं रुटीन ठेवायचं, होईल तेवढं गरम म्हणत नाही मी, कोमटच पाणी प्यायचं. त्यानंतर ॲपल सायडर व्हिनेगर हे सुद्धा पोट कमी करायला, वजन कमी करायला खूप इफेक्टिव्ह आहे, खूप छान. सकाळ सकाळ जर त्याचं तुम्ही सेवन केलं, ऑर्गॅनिक जे ॲपल सायडर व्हिनेगर मिळतं मदर्सचं ते घ्या, चांगल्या कंपनीचं घ्या, चांगल्या ब्रँडचं घ्या, कुठलं घ्यायचं काय घ्यायचं ते एका व्हिडिओमध्ये एकदा नाही मी दोनदा शेअर केलेलं आहे की आम्ही कुठलं वापरतो ते.
तर सकाळ सकाळ मस्त अशी पूजा वगैरे झाली, घरातली सगळी कामं झाली आणि छान असं धूप काहीतरी वेगळं तुमच्या दाजींनी आणलं होतं. तसं एरवी काय असतं की धूप आपल्याला जे ड्राय धूप असते ना त्याला आपल्याला कोळशे वगैरे पेटवावे लागतात, पण ह्या धूपच्या अशा छोट्या छोट्या वाट्याच आहेत ता पाहता येईन, गरम न व्हावं म्हणून मी वा स्वातीने इथं वाटीमध्ये टाकलंय, नाहीतर अशा डायरेक्टली अशा वाट्या आहेत आणि त्याच्यामध्येच धूप आहे. कसं आहे ते दाखवते मी, त्या दिवशी मी शेअर पण केलं होतं ते. हे पहा अशा पद्धतीचा डब्बा आहे आणि याचा स्मेल पण खूप छान आहे, याचा सुगंध वाससुद्धा खूप छान येतो. ते हे पहा अशा पद्धतीचं आहे हे. आतमध्ये साईडला वाटी आहे ही पूर्ण, म्हणजे असं ॲज it is आपण पण खाली काहीतरी वाटी वगैरे काहीतरी ठेवायलाच हवी, कारण किती केलं तर त्यामध्ये विस्तू असतो, आग असते, तर आपण रिस्क नाही घेऊ शकत. आपण एखाद्या लाकडी वस्तूवर ठेवली तर आग लागायची शक्यता आहे, त्याच्यामुळं. तर छान आहे. ज्यांना धूप घरामध्ये जाळायला आवडतं, धूप घरात जाळल्याने पॉझिटिव्हिटी येते. एक ड्राय जे धूप असतं ते खूप छान असतं घरात जाळलेलं. ते अशा पद्धतीच्या स्टिक्स तुम्ही घेऊ शकता. जर लाकडं पेटवून रोज रोज आपण करू शकत नाही, त्यासाठी लाकडं पेटवा, विस्तव करा. तर हे एक छान ऑप्शन आहे. पहा नवीन नवीन कशा कशाचा शोध लागतोय आणि ते शोधून तुमचे दाजी कायमच घरात आणत राहतात वेगळं काहीतरी. कारण आम्हाला बाहेर पडून असं काही खरेदी करायला एवढा अजिबात टाईम मिळत नाही. जसं जसं आपलं म्हणजे हे पुढं जातोय आम्ही तसं तसं हे बाकीचे कामं सगळे तुमचे जेवढे होता होईल तेवढे तुमचे दाजीच आणतात बाहेर गेल्याच्या नंतर सगळ्या काही गोष्टी. एवढ्यात तर आम्हाला बाहेर जायला अजिबात वेळ मिळालेला नाही आहे. तर छान अशी पॉझिटिव्हिटी ती सकाळ संध्याकाळ, नाही सकाळी जमलं तरी पण संध्याकाळी एक टाईम घरामध्ये दिवाबत्तीच्या टायमाला आपण जर धूप जाळलं ना तर त्याचे खूप फायदे आहेत आणि स्वतःला सुद्धा आपल्याला खूप छान वाटतं. आपल्या घरामध्ये मुलांच्या रूममध्ये सगळीकडे असं फिरवलं पाहिजे, पॉझिटिव्हिटी येते. एक दारात अंगणात तुळशीपाशी, शक्यतो दिवाबत्तीच्या वेळेला, दिवाबत्तीच्या वेळेला दारात कुठलीही पालथी पडलेली चप्पल वगैरे, झाडू उलटा असं काहीही नसलं पाहिजे.
तर चला त्याच्यानंतर हे बघ कसं बघतोय वाघासारखा वाली वाकून. तर परवाच्या व्हिडिओ मध्ये आपण पिल्लूचा बर्थडे होता रोशनीच्या पिल्लूचा, तर त्याला बऱ्याच जणींनी शुभेच्छा पण दिल्या. तर दोन दिवस आलाच नाही आमच्याकडे, फक्त रोशनी एकटीच येत होती, पिल्लू येतच नव्हता कारण त्याची आजी होती सांभाळायला त्याला, त्याच्यामुळं. नाही तर मग कुटाने मात्र चालूच राहते, हात काय गप बसत नाही, काही ना काही करतो उचापात्या.
मारा खातो लय तिचा.
हा मार बी लय खातो. आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणींनी विचारलं की रोशनी नेमकं कोण आहे, बंजारा आहे का, तर सांगा ताई प्लीज. तर मग आता रोशनीच सांगन. ती पिल्लू रडत होता मध्येच व्हिडिओ स्टॉप केला, आता शांत केलाय. ते बघा एकटक बघत आहे आपलं, कुणीकडे बघत आहे काय माहिती. तर सांग बाई, बऱ्याचशा ताई आहेत की त्या पण बंजारीच आहेत व तर त्या म्हणत होत्या सांगा कोण आहे काय आहे.
रोशनीच्या लँग्वेज वरनं ओळखलं.
हा
सांग रोशनी.
आमची जात बंजारा आहे बरं का.
हा
हा
आम्ही हा आणि आम्ही नाही का इथंच एक जवळपास अं, हे तारनेर आमचा तालुका आहे आणि जिल्हा अहमदनगर आहे आणि ढवळपुरीमध्ये आमचं गाव आहे.
बंजारीच आहे ती.
म्हणजे आम्ही जवळपास इथंच राहतोय. आणि
त्याला घे, त्याला घे आधी, त्याला घे मांडीवर. म्हणजे ते ढवळ ढवळपुरीमध्ये गेल्या बऱ्याच वर्षापासून आहे तिथे, त्यांचं घर वगैरे पण आहे स्वतःच.
हा.
आणि असंच म्हणजे आमचं बऱ्याच दिवसाचं तर तुम्हाला माहिती आहे की कपल पाहायचं कपल पाहायचं, कामाचं लोड जास्त होता, त्याच्यामुळे आमचं बऱ्याच दिवसात चाललं होतं. तर माझ्या मावशीच्या शेतामध्ये ऊस होता आणि माझ्या मावशीच्या शेतामध्ये हिची सासू परत बबलू भाऊ ऊस तोडायला आले होते. म्हणजे आता हे कुठून सापडले आम्हाला, ऊस तोडायला आले तर मी मावशीला वगैरे सांग हा
सातशे पन्नास.
सातशे पन्नास. <laughs> तर मग काय आहे की सगळ्या नातेवाईकांना मी सांगून ठेवलं होतं, हे का कपल तर बरेच जोडा तर बरेच यायच्यावर का आमच्याकडं, पण आम्हाला पाहिजे तसं सगळं त्यांच्यात गुण नव्हते म्हणून आम्ही लेट केलं, तुम्हाला माहिती.
पोरगं काय शांत बसा ना, चालली ती चला असं.
हा तर मग सगळ्या नातेवाईकांना सांगून ठेवलं होतं, बरेच यायचे कामासाठी, जसं की आम्ही म्हणलो होतो जोडी पाहिजे, पण मग कुणाचं वय जास्त, कुणाला ड्रायव्हिंग येत नव्हती, कुणाचं काय कुणाचं काय, मग तसं सगळं पाहून आम्ही रिजेक्ट करत गेलो.
हम्म.
मग मावशीला म्हणलं होतं, तर मावशी म्हणली त्यांना का असं असं आहे माझ्या बहिणीच्या मुलीच्या तिथं, तुम्ही करताल का काम, तिच्या सासूबाईंना म्हणली. तर ती म्हणले ठीक आहे करू आम्ही, चांगलं आम्हाला पेमेंट वगैरे दिल्याच्या नंतर, राहायची वगैरे सोय असल्याच्या नंतर. मावशीने लगेच तिथं बायपास रोडलाच माझ्या मावशीची शेती आहे, त्यांचा ऊस होता, तिथं हे ऊस काढायला होते. मग मावशीने मला फोन केला, मग मी तिथं गेले. तिथं गेल्याच्या नंतर मग रोशनीच्या सासूबाईंना म्हणलं स्वीटी ग, रोशनीच्या सासूबाईंना म्हणलं की तुम्ही रोशनीला एकदा घरी घेऊन या आमच्या बबलू भाऊंना, मग आम्ही बोलू वगैरे मग पाहू.
अगं नाही हात लावी, मी मी मांजरीला हात लावला म्हणून तिला राग आलाय तिकडून.
नाही मारीत बाई, यांची तर लय खुन्नस बाई दोघींची, म्हणजे ह्या मांजरी जवळ जर आली तिला कसं तरी होतं.
इथं मांजरी हिंडू राहिल्या तर आमच्या पाठीमाग.
तर मग एक चार पाच दिवसामध्ये रोशनी आणि बबलू भाऊ दोघं आले, तिथे त्यांची सासूबाई पण आले. मग त्यांनी सगळं पाहिलं वगैरे, त्यांची राहायची सोय वगैरे पाहिली. मग आम्हाला पण त्यांना म्हणजे ड्रायव्हिंग वगैरे जे पण आम्हाला पाहिजे होते त्यांच्यात सगळ्याच्यात व्यवस्थित गुण होते. मग ठेवलं त्यांना आम्ही. रोशनी खूप छान काम करती बबलू भाऊपेक्षा, बबलू भाऊ तरी जरा हे येतं, पण रोशनी खूप छान काम करते आमची. काहीच सांगायची गरज लागत नाही अगदी, म्हणजे असं आम्ही तिला कामाला आहे म्हणून अजिबात ट्रीट करत नाही, एकदम घरातल्या मेंबर सारखं. परत पिल्याला पण एकदम घरच्यासारखं ती अक्काला बाबाला सगळ्यांना म्हणजे स्वतःच असल्यासारखं काम करते. आणि काळजी पण सगळ्यांची स्वतः, जसं काही फॅमिली मेंबर आहे तिला पाहायला आले तेव्हा सांगितलं होतं आम्हाला वेळ मिळत नाही, तुला जे काम सांगितलं तू ते मनपासून करायचं, स्वतःचं घर असल्यासारखं करायचं. तर तसंच ती बरोबर करते, स्वतःचं घर असल्यासारखंच काम अगदी सगळं व्यवस्थित करते. एक महिना तर आम्ही तिला तुम्हाला दाखवलं पण नाही, म्हटलं कसं आहे, टिकतेत का नाही टिकतेत का, म्हणून जवळजवळ एक एक महिना होऊन गेल्याच्या नंतर आम्ही तिचं इंट्रोडक्शन दिलं तुम्हाला काही हे आहेत कामाला इथं, नाही तोपर्यंत आम्ही तिचं म्हणजे आयडेंटिटी म्हणजे तिला दाखवलंच नाही आम्ही व्हिडिओमध्ये.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही सुरू केलं, म्हणलं यांचं काम जर आपल्याला नाही आवडलं मधनच जर गेले, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे ते व्हिडिओमध्ये तिला आणि बबलूला शेअरच नव्हतं केलं जवळजवळ एक ते दीड महिना. दिवाळीच्या अगोदर आलते ते, तर एका ताईंनी पाहिलं होतं बाबांच्या पाया पडताना, तर म्हणल्या पण ती बाई कोण होती नक्की व्हिडिओमध्ये सांगा ताई. त्याच्यानंतर आम्ही पंधरा वीस दिवसांनी सांगितलं.
हम्म.
बघा स्वीटीचं बघा तिकडं काय काय चाललंय.
स्वीटीला म- मांजरी जवळ आला तरी कस तरी होती, ध्रुवाला मारलं तरी स्वीटीला लय त्रास होतो, रुद्राला मारलं तरी.
अरे
आता ध्रुवाला मी ओरडले तर मला भोकायला लागली. तिला मारलेलं नाही आवडत बरं पोरांना, धावती माणसावर.
हम्म. मोठ्याने बोललं तरी पण भोकती लगेच मोठ्या मोठ्याने.
मी काल रुद्राला खळवत होते अभ्यासावरनं तर बाहेरून भोकायला लागली लगेच मला.
हे झाले चंदन कस्तुरी झालं. चंदन कस्तुरी तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, लाईव्ह सुरू झाला ताईन मी बोलायला लागले मोठ्या मोठ्याने, जर लय बोलायला लागले त्यांना जर लगेच वाटत या भांडतात का काय काय माहिती, असे ओरडते दारात येऊन. बापरे बापरे, त्यांना वाटतं काय झालंय काय नाही झालं. स्वीटी अगं काय केलं, मी तिला नुसतं शेपटीला हात लावला राणी, तुला एवढा काय तुला झटका आला? हा नुसतं शेपटीला हात लावला तर तुला एवढा राग आला का?
अभी देखते कोई आता है कुत्ता. मम्मी त्यांनी माचीस घेतली.
बाय बाय, वार वार वार. त्याच्यानंतर बघा कस्तुरी येऊन वरडत होती, आपलं चंदन येऊन वरडत होता आणि आता कस्तुरी परत गायब झालेली आहे. यांचे रोजचेच नाटक चाललेले आहे. काल पण आहे ना कुठतरी असे चंदन येऊन मोठ्या मोठ्याने वरडत होता आणि कस्तुरी गायब झालती. तर कुठं गेली कुठं गेली सापडलं तर अंड्यावर बसलेली होती. आणि ह्या चंदननी पार वरडू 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 दारात येऊन पार इतकं नको नको केलं, बाहेरून शोधलं शोधलं तर अंड्यावर बसलेली होती ती.
दारातच येऊन ओरडतो नुसता.
आणि आता बघा आता परत आलेली आहे, पण कुठं दिसाना, सापडू राहिलोय आम्ही परत पण पण कुठं दिसाना. आता चंदन एकटाच हिंडू राहिलाय, तो आला आणि ओरडतोय मोठ्या मोठ्याने दारात. तेव्हा म्हणलं आता कस्तुरीला बघावं कुठे.
बाई, कवर ती कुठं जाऊन बसायची, याचं नुसतं येऊन ओरडायचं काम, कवर सापडीत बसावं माणसाने, सांग बरं तू.
हम्म
काम धाम सोडून.
केळ पिकले खालीच,
आपण म्हणलो चिप्स करायचे, नाही केले कामाच्या याच्यात बघा ते त्याला म्हणजे ते
कशाच ध्यानातच नाही राहिलं, कामच काय इतकं.
पण ते त्याच्या बुंद्यामध्ये हे होतं, त्याच्यामुळे ते
बाई आता कुठं बघावं बाई या कस्तुरीला,
बघू कुठतरी असेल मंदिरा पाठीमागे वगैरे, कुठतरी अडचणीत बसणार असेल.
अवघडच आहे बाई, कुठं जाऊन बसती काय माहिती. ए कस्तुरी कस्तुरी काय करणार बाई.
मंदिर
तर बघा कस्तुरीला सापडता सापडता आता जानकी कशी करू राहिली बघा, जीव बघा जीव बघा कसा करतोय तिचा, बघितला आम्हाला बघितल्यावर कसा करतोय जीव, काय करू आणि काय नाही असं झालंय तिला.
जानू
कारण कसं झालंय दोन तीन दिवस झाले आता कसं उन्हाळा लागला ना, चारा नाहीये खायला, इकडे डोंगराला तर काहीच नाही. मग आम्ही काय करतो आंब्याच्या सावलीला, इथं पण आता कडक उन्हाळा येतोच आहे, मग आंब्याच्या सावलीला आम्ही खाली तिला बांधतो तिकडं आणि तिकडच तिकडच चारा आणून टाकतो. दोन तीन दिवस तिकडच होती ती, घरी आणलीच नाही. आणि बघा आत्ता आणली तर जीव का ती किती कासावीस होऊ राहिला. काय झालं बाई, बाई काय झालं तुला, काय झालं राणी कस्तुरी आपलं जानकी, काय काय झालं तुला? धुवा लागणार आहे आता उद्याच्याला आंघोळ तुला. हा काय ग बाबडा, घे खाऊन, चारा खाऊन घे, चारा खाऊन घे पहिले.
काय ग बाई? हा धर, चल चल चल, चो चोंबाळते तुला, चल चल. मला माहिती आहे तू ते त्याच्यामुळेच तू तशी करते. हम्म आहे का आता बघा कशी गपचीप उभा राहिली. असं करा करायचं तिला, असं हात फिरवायचा डोक्यावरून, मग शांत उभा राहते. अय जानकी, जानकी, हम्म आता जाऊ का? जाते आता, बाय बाय. चालले मी आता, बास. हा हा नुसती पाय नाचवी ती लहान लेकरासारखी. चालले मी, चालले, बास आता. ध्रुवाला दूध द्यायचंय मला. तुला काय, कुठं जायचं तुला? बाहेर बाहेर जायचं का? ए बाई, सायरन एक नको नको केली आहे सायरन, नुसतं वाव वाव करते. काय सापडली काय? अयो मग आता हे तर रांगडाच तमाशा आहे बाई रोजचाच.
गाई लात मारीन रे.
बघा आता, बघा आता लाडापणा, बघा आता लाड्यावानी
या टुशुम.
जाणसो. अगं बाई बघा ताई.
सोड खाली, सोड तिला, खाली सोड तिला.
धिंगाणा धिंगाणा.
अरे सोड ना. बर चला.
चला बघून बघून कटाळलो आणि शेवटी बबलू भाऊला फोन केला. म्हणलं ते दररोज संध्याकाळचं ते खायला टाकतेत ना, म्हणलं कस्तुरी कुठं गेली म्हणलं दिसाना, चंदन एकटाच ओरडतोय. तर त्यांनी सांगितलं की ती घरामागं बसलेली आहे, तिथं अंड्यावरती बसलेली आहे. कारण इथं पहिले इथं जागा होती तिची केळीच्या बुंद्यात, ती अंड्यावर बसायची. पण इथं जाता येता बघतय माणूस आणि कुणी पण हे पोरं पण, त्याच्यामुळे मध्यंतरी तिने सगळे अंडे फोडून टाकले होते तिचे. पण आता तिने बरोबर तिची भारी जागा सापडवली, तिथं कुणी जाणार नाही आणि येणार नाही. चला असं तीन तर आता नाही नाही बघाय नाही जायचं, जावा पिल्ल काढीन तवा बघू.
तीन अंडे दिले तिने बबलू मग तीन. चल आपण बघू आता लांबून. अगं लांबून बघू ना येडे, असं काय करते तू?
<laughs> बघू चल्ला.
बघू दे ना मला.
ती परत फोडी ती बाई अंडे इथून माग किती काट घातले आणि तेवढे फोडले तिने.
अगं लांबून पाहू आपण, लांबून.
तक ती चंदन आहे का कसा ओरडतोय.
त्या दिवशी चंदन हरवला आणि आज कस्तुरी आम्हाला वाटलं कुठं गेली नेमकं, पण मला गॅरंटी होती कुठेतरी अडचणीत ती बसलेली असणार आहे, ती कुठं जात नाही.
हा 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 काय
स्वतः अक्का गावाचा हुरडा कधी करायचा आपल्याला अक्की?
करू उद्या बिद्या.
इकडे अडचणीमध्ये पाठीमागं बसलेली होती, आता इथून जाता नाही यायचं मला, तिकडून जावं लागन, पण हाय व्यवस्थित आहे, सेफ आहे. चला असू दे, अंड्यावर बसली म्हणलं तिला डिस्टर्ब नाही करायचं. रुद्र चला चला. अक्का काय करता तुम्ही? मग मच्छरचं लावा ना ते, जा ते आजीच्या रूम मधलं मच्छरचं लाव. चल बाबाच्या. तू
पाच अंडे बघू किती अंडे मिळत.
इकडे नको नको तिकडे नको, तुझ्या पाया पडत तिकडे जाऊ नको, इकडे नको लवकर.
भेटले भेटले भेटले. इकडे इकडे इकडे.
मी बघते, तू तू बाहेर होती तिथून, तू जाऊ नको, जाऊ नको.
मी पण येतो, मी पण येतो.
किती अंडे दिले तू बघून आला ना? हा अरे ध्रुवा, ध्रुव साथीला धर लवकर, साथीला धर, मार खायच्या आधी लवकर बाहेर येतो.
थांबा परत एकदा. आलो.
आणि तिथं कुणी मागं जायचं नाही आता बघायला बार बार.
ए गप गप.
आणि तो इथे.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर असा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली बघा. सकाळ सकाळ आता वाजले साडेआठ बरोबर आणि आत्ताच ध्रुव स्कूलला जस्ट म्हणजे दोनच मिनिटं झालेत बघा. तुम्हाला दाखवते बघा, इथंच असन गाडी. तर हे बघा इथून जाताना दिसतोय बघा, प्रणव गेलेला आहे त्याला सोडवायला. हे पहा. तर आज आता थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की छोटे फौजी तुमचे की सुट्टीवर येणार आहेत. तर आता ते सकाळीच येणार होते सात साडेसातला. त्यांनी ते म्हटले होते त्याला की मी तुला झोपेतून उठवायलाच येणार आहे, म्हणजे ध्रुवला. तर त्यांनी तेच डोक्यात ठेवलं. तर तो सकाळी सहा वाजल्यापासूनच उठून बसला. आणि रोज नाही तर इतकं जबरदस्तीने त्याला उठवावं लागतं रोज, अरे उठ अरे उठ अरे उठ, तरी पण उठत नाही. झोपीतच उचलून बाथरूममध्ये न्यायचं आणि मग आंघोळ घालायची. त्याचं रोजचं तसंच शेड्यूल आहे. आणि आज मात्र पप्पा यायचे म्हटल्याच्या नंतर इतका जाम खुश झाला आणि लवकरच उठून बसला. लवकर सातच्या आत तर आंघोळ वगैरे होऊन बाबा तयार. आणि कधी येणार आहे पप्पा, कधी येणार आहे पप्पा, पप्पाला सारखं फोन लावायचा. मग पप्पा म्हणले अरे येतोय थांब. मग त्याच्यानंतर ते शिरूरमध्ये आले. त्यांची पुण्यापर्यंत फ्लाईट होती आणि तिथून पुढं मग ते बसने येणार होते ट्रॅव्हलनी. तर शिरूरमध्ये ट्रॅव्हल थांबली, त्याच्यामुळं ते लेट झालं नाश्त्यासाठी वगैरे. मग आता ते म्हटले मी चासमध्ये त्याला भेटतो. तर म्हणलं बघू आता प्रणवला म्हणलंय, कारण आता तो खूप एक्सायटेड आहे नाही का पप्पांना भेटण्यासाठी. कारण कसं असतं दरवेळेस आहे ना तो हे आले रे आले यांना पाहिलं की इतका जाम खुश होतो, डायरेक्ट उड्या मारायला लागतो, नाहीतर मग लपून बसतो कुठतरी, त्यांना दाखवत नाही तोंड, मुद्दाम लपतो, काहीतरी असे टॉम अँड जेरी सारखे चाळे करतच असतो. तर मग काय माहिती आता काय करतो. आता त्याला म्हणलं अरे पप्पा तुला चासमध्ये भेटते जा. तर प्रणवला प्रणव दादाला म्हणतो का प्रणव दादा चल ना लवकर, किती वेळ लावतोय तू, माझे पप्पा आलेले आहेत चासमध्ये, चल लवकर, मला त्यांना भेटायचंय, माझे पप्पा आले, चल चल. कवाशी त्याला तो म्हणतोय अरे टाईम नाही झाला आपला अजून, टाईम आहे आपल्याला, उशीर जायला वेळ आहे. नाही म्हणला झालाय टाईम. आणि रोज मात्र पावणे नऊ होतेत तरी पण अरे आपण म्हणतो अरे आवर आवर आवर, तरी पण मुद्दाम उशीर करणार. चल म्हणलं का पाय थपकत थपकत चालणार, मग ते शूज घालणार, सॉक्स घालणार, मग तिथून पुढं ते उचलून त्याला गाडीवर उभ पुढं उभं करायचं, टोपी घालायची, तोंडाला रुमाल बांधायचा आणि मग ते त्याला एकदम म्हणजे लई हे करावं लागतं तेव्हा तो गाडीवर बसतो. आणि आज मात्र सगळं खुशी खुशी. रात्री पण होमवर्क उद्या पप्पा येणार आहे म्हणून म्हणजे मला त्यांनी दहा मिनिटामध्ये सगळा म्हणजे होमवर्क करून टाकला इतका. नाही तर रोज चार चार पाच पाच तास इतका त्रास देतो, एक अक्षर लिहायला त्याला चार वेळेस म्हणावं लागतं अरे लिही अरे लिही अरे लिही, मग तो लिहिणार. तर असं असतंय मुलांचं, बापाचं प्रेमच वेगळं असतं. तर आता प्रणवला मी म्हणलंय त्याची काय रिॲक्शन राहीन तू तुझ्या मोबाईलमध्ये शूट कर, मी इकडं व्हिडिओमध्ये शेअर करीन सगळ्या ताईंचं ताईंबरोबर, आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीबरोबर. ते म्हणलं ठीक आहे काकी मी बघतो तोपर्यंत जर भेटले म्हणजे त्याच्या व्हॅनच्या टायमिंगमध्ये जर तिथं मॅच झाले तर बरोबर होईल, नाही झाले तर मग आता दुपारी आल्याच्या नंतरच भेटन. तर चला आता याच्यानंतर बनवायचा आहे केक. तर आता ते केक कोणाचा तरी बड्डे आहे, स्पेशल काहीतरी आहे इव्हेंट, त्याच्यासाठी तो केक बनवायचा आहे. तर त्यात ते काय इव्हेंट आहे त्याचं सेलिब्रेशन ते सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, त्याच्यासाठीच हे सुट्टीवर आलेले आहेत. तर माझी खूप इच्छा होती त्याच्यामुळं ते आले तर ह्या इव्हेंटला सुट्टी. तर पाहूयात, ते तुम्हाला सरप्राईज राहणार आहे, म्हणजे अगोदर नाही सांगणार मी, आता ते उद्याच कळेल तुम्हाला काय असेल ते. त्याच्यामुळं आता चला केक बनवायला घेऊयात. आता इथून पुढे त्यांना यायच्या आतमध्ये नाश्ता वगैरे बनवायचा आहे, अजून स्वयंपाक भाजी बनवायची. आणि नाश्त्याला आता म्हटलं की साबुदाण्याची खिचडी बनवून ठेव, कारण त्याला साबुदाणा त्यांना साबुदाण्याची खिचडी खूप आवडती. उपवास असू नाही तर आज नसो, कारण तिथं आर्मीमध्ये कसं असतं खिचडी हा प्रकार, साबुदाणा खिचडी हा प्रकार मिळत नाही मेन म्हणजे. मग ह्या अशा काही गोष्टी असतात तर ते सगळ्या घरीच खायला भेटतात, म्हणजे घरीच भेटतात, सगळे अवेलेबल होतं. मग चला आता म्हणलं रात्रीच भिजत घातला होता साबुदाणा, तर आता खिचडी बनवते पहिले आणि मग पुढचं केकची तयारी करू. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि बघू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं काय इव्हेंट आहे कसं आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. हे बघा आलेत आता, बबलू भाऊ गेले होते आणायला, दाजी सकाळ सकाळ वॉकिंगला गेलते त्याच्यामुळं बबलू भाऊच गेलते आणायला. मला असं झालं तर कधी चेहरा पाहिन माहिती का, सकाळ धरून अर्धाच झाला मी सांगते मी खिचडी बनवून राहिली, माझी अजून खिचडी बनवून नाही झाली. दहा वेळेस दारामध्ये येऊन डोकं राय डोकत होते, आले का नाही आले का नाही. रोशनी म्हणते ताई तुम्ही पागल झाले की काय, सारखंच बाहेर जाता आते आता काय चाललंय काय. म्हणलं बाई मला असं वाट झालंय कधी त्यांचा चेहरा बघन. आणि त्यांना फोन केला, म्हणलं कमून टाय उशीर करू राहिले तुम्ही. ते मुद्दाम चासमध्ये कुणी कुणी भेटत नवीन नवीन म्हणजे मित्र त्यांच्यासोबत बोलत थांबले होते. भेटले ध्रुवाला मग
हा, ते स्कूल बस पिशीच भेटलं, चालला होता.
ना व्हिडिओ नाही घेतला का प्रणवनी?
नाही हा असं.
खुश झाला असन लय आहे ना. बबलू भाऊनी घ्यायचा ना मग. <laughs> बापरे सुटी बघा कशी करू राहिली. ए सुटी ते बघ ते बघ, बापरे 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 बापरे, ग बाई अग बाई अग बाई, कोण आहे सुटी? बापरे बघा ओ ध्रुव आणि हिच्यात काय बदल आहे सांगा बरं तुम्ही. बघा आता बघा आता
काय झालं, काय झालं? अरे अरे अरे,
काय करून काय नाही झालं ग लेकराला काय. बघा आता ती स्वीटी कशी करू राहिली.
ठीक आहे, गप गप.
बास बेटा बास आता, बास बास बास.
अरे चल, तुझ्या सोड तुला.
तर बघा त्याच्यानंतर सकाळ सकाळ आमच्या दाजींची पाण्याची घाई चाललेली आहे. तर आज सकाळीच विहिरीत मोटर टाकली, कारण तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला ऐकला असेल पाणी आमचं बोरचं गेलं, तर मग आता विहिरीत मोटर टाकली आणि मग तिकडून पाणी घेतलंय. तर आता चालन याच्यावर आहे का ना दाजी, उन्हाळा निघा ना आता याच्यावर.
हा चाल. एक तास तर चालतं दररोज, कसं एवढं प्रेशर.
हा एक तास चालतंय जवळ पुरण तोपर्यंत पुरण, कारण पाणी ही गोष्ट एवढी मोठी ना, पाण्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळं आता त्या टेम्पररी तर भागन, कारण दरवेळेस काय होतं की दर उन्हाळ्यामध्ये आमचे पंधरा पंधरा वीस वीस टँकर व्हायचे, म्हणजे झाडांना पण टँकरचंच पाणी आणून ओतायचं, त्याच्यानंतर टाकीत पण टँकरचंच पाणी, मग ते वापरात आणायचं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये खूप प्रॉब्लेम येतो. तर आता बेस्ट सोल्युशन सापडले विहिरीत. आता जोपर्यंत एक दीड महिना तरी ताण नाही राहायचा, त्याच्यानंतरचं पुढचं पुढं बघू, मग तर टँकरच घ्यावं लागते नाही का नाही?
हा नाही, आता नाही, विहिरीत चालतं काय.
हा म्हणजे आपलं तर भागन, झाडांना मग झाडांचं होईन का?
पिल्ले झाडांचं बी वागत.
हा मग काही नाही, चला टेन्शन फ्री झालं. नाही तर एक उन्हाळ्यामध्ये लय अवघड होऊन जातं पाण्याचं. तर चला असो, आता मी जसं की मागा म्हटलं होतं की केक वगैरे बनवून मग तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण आजचा व्हिडिओ इथंच थांबू, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळं. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी स्पेशल आहे, काय असलं तरी सेलिब्रेशन आहे. तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सगळ्यांना. शुभ दुपार.